होय, मी नाराज आहे. मनोज जरांगे पाटील यांना अंगावर घेतलं, त्यांचं बक्षीस मिळालं. देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते chhagan bhujbal यांनी दिलेली ही संतप्त प्रतिक्रिया. खरं तर सुरुवातीपासूनच अजित पवारांच्या संभाव्य मंत्रिमंडळाच्या यादीत भुजबळांचं नाव वरच्या स्थानावर होतं. जरांगे पाटलांच्या मराठा आंदोलनाला टॅकल करण्याचं आणि त्यांच्या विरोधात ओबीसी समाजाला एकवटण्याचं काम chhagan bhujbal यांनी केलंय. त्याचा महायुतीला विधानसभेला मोठा फायदा झाला. माधव फॅक्टरने महायुतीला तारलं. अशावेळी महाराष्ट्रातील सर्वात मोठा ओबीसी चेहरा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या भुजबळांना मंत्रीपद तर फिक्स मानलं जात होतं. मात्र भुजबळांना डच्चू देण्यात आल्यानं जरांगे पाटलांनीच तर गेम केली नाहीये ना, अशा चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाल्यात. छगन भुजबळांचं मंत्रीपद जाण्यात जरांगे पाटलांचा रोल कसा आहे, जरांगे पाटलांमुळेच भुजबळांची लाल दिव्याची गाडी कशी मिस झालीये, त्याचंच हे विश्लेषण. नमस्कार, मी निकिता आणि तुम्ही पाहतायत hello maharashtra. सर्वात आधी पाहूयात chhagan bhujbal नेमकं काय म्हणाले. तर फडणवीसांच्या मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्यानंतर भुजबळांना प्रसारमाध्यमांनी छेडलंय. त्यावर उत्तर देताना भुजबळांनी आपल्या मनातील सगळी खतखत बाहेर काढलीय. मी मनोज जरांगे यांना अंगावर घेतलं, त्याचं बक्षीस मिळालं, अशी संतप्त प्रतिक्रिया chhagan bhujbal यांनी दिली आहे. मंत्रीपद किती वेळा आलं आणि किती वेळा गेलं तरी भुजबळ संपला नाही. मी सामान्य कार्यकर्ता आहे, मला डावललं काय आणि फेकलं काय, काय फरक पडतोय? मंत्रीपद आली गेली, भुजबळ कधी संपला नाही. ओबीसीच्या लढ्यामुळेच महायुतीला मोठं यश मिळालं असं छगन भुजबळांनी म्हटलंय. तसंच मंत्रीपद न मिळाल्यानंतर मी अजित पवारांशी चर्चा केली नाही आणि मला तशी गरजही वाटली नाही असं सांगत भुजबळांनी अजितदादांना सुद्धा ललकारलंय. भुजबळांचा राग हा अजित पवारांवर आहे हे स्पष्ट आहे. मात्र त्यात त्यांनी मनोज जरांगे पाटलांचं नाव घेतल्यानं चर्चांना उधाण आलंय. भुजबळांना अजितदादांनी मंत्रीपद दिलं नाही यासाठी जरांगे पाटील कनेक्शन कसं कारणीभूत आहे याच्या खोलात जायचं असेल तर मागच्या वर्षभरात घडलेल्या घडामोडींची पानं पुन्हा एकदा उलटून पाहावी लागतील. मागच्या दोन वर्षात महाराष्ट्राचं राजकारण खऱ्या अर्थानं पेटलं ते जरांगे पाटील विरुद्ध भुजबळ या संघर्षानं. maha vikas aghadi विरुद्ध महायुती हा सत्ता संघर्ष राहिला बाजूलाच. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापासून ते पारावरच्या गप्पांमध्ये चर्चा होती ती जरांगे विरुद्ध भुजबळ या वादाची. कारण होतं आरक्षणाचं. मराठा समाजाला ओबीसी मधूनच आरक्षण पाहिजे या मागणीवर जरांगे पाटील ठाम होते. या विरोधात आवाज उठवणारे आणि मनोज जरांगे पाटलांना थेट अंगावर घेणारं सरकारमधील एकमेव मंत्री कोण होते तर ते chhagan bhujbal. काहीही झालं तरी ओबीसी कोट्यातून मराठ्यांना आरक्षण नको ही भूमिका भुजबळांची होती. यातूनच मग सुरू झाला भुजबळ विरुद्ध जरांगे हा संघर्ष.
मराठा विरुद्ध ओबीसी हा संघर्ष भुजबळ आणि जरांगे पाटील यांच्यातील आरोप प्रत्यारोपाच्या फैली उभ्या महाराष्ट्राने बघितल्या. एकमेकांवर अगदी खालच्या भाषेतील टीका दोन्ही समाजाने ऐकल्या. उदाहरण द्यायचं झालं तर chhagan bhujbal यांनी दोन वर्ष तुरुंगात झुणका भाकरी खाल्ली अशी टीका जरांगे पाटील यांनी केली होती. त्यावर प्रत्युत्तर देताना, हो मी तुरुंगात झुणका भाकरी खाल्ली, आज दिवाळीतही खातोय, मी कष्टाची भाकरी खातोय, मी सासऱ्याच्या घरी तुकडे मोडत नाही अशा शब्दात जरांगे पाटलांवर पलटवार त्यांनी केला होता. मनोज जरांगे पाटलांवर टीका करून chhagan bhujbal यांनी थेट मराठा समाजाचीच नाराजी उडवून घेतली आहे. लोकसभा निवडणुकीच्या आधी भुजबळ विरुद्ध जरांगे या संघर्षाने उग्र रूप घेतलं होतं. भुजबळ महायुतीत असताना मराठा समाजाच्या नाराजीचा मोठा फटका महायुतीला बसलाय. छत्रपती संभाजीनगर वगळता मराठवाड्यात तसंच विदर्भात, पश्चिम महाराष्ट्रात महायुती भुईसपाट झाली. त्यानंतर विधानसभेला भुजबळ विरुद्ध जरांगे हा संघर्ष काही प्रमाणात कमी झाला आणि दुरावलेला मराठा समाज सुद्धा महायुतीच्या मागे खंबीरपणे उभा राहिला. मात्र निकालानंतर जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून आंदोलनाचा इशारा दिलाय. अशावेळी chhagan bhujbal यांना मंत्रिपद दिलं असतं तर मराठा समाजाच्या नाराजीचा सामना पुन्हा एकदा सरकारला सहन करावा लागला असता. तसंच भुजबळांना बळ देणारे फडणवीस सरकार हे मराठा समाजाच्या विरोधात आहेत असं नॅरेटिव्ह पसरलं असतं. लोकसभा विधानसभा निवडणुका झाल्या असल्या तरी अनेक महानगरपालिकांच्या निवडणुका तोंडावर आहेत. त्यामुळे मराठा समाजाला बाजूला सारणं भाजपला आणि महायुतीला परवडणारं नसेल. chhagan bhujbal यांनी मराठा आरक्षणावरून घेतलेल्या भूमिकामुळे अजित पवारांची सुद्धा कोंडी झाली होती. तसं पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेस हा मराठ्यांचा पक्ष म्हणून ओळखला जातो. अनेक प्रस्थापित मराठा नेत्यांचा राष्ट्रवादीत भरणा असल्यानं एक मोठी मराठा वोट बँक आजही पक्षासोबत जोडली गेली आहे. परंतु chhagan bhujbal आणि मनोज जरांगे वादाचा फटका राष्ट्रवादीला बसत असल्याचं पक्षातील नेत्यांचं निरीक्षण होतं. दुसरीकडे chhagan bhujbal यांच्यासारख्या नेत्याला मंत्रिपद देऊन बळ देणं अजित पवारांना सुद्धा राजकीयदृष्ट्या धोकादायक आहे. त्यामुळे सुद्धा भुजबळ यांना मंत्रिपद मिळालं नाही अशा चर्चा सुरू आहेत. तसं पाहिलं तर chhagan bhujbal हे महाराष्ट्राच्या राजकारणातलं मोठं नाव. शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस ते आता अजित पवार गट, पक्ष बदलले तरी भुजबळ आपली पॉवर राखून होते. म्हणूनच की काय समाजाचे उपमुख्यमंत्री, सार्वजनिक बांधकाम मंत्री, अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री अशी वेगवेगळी खाती भुजबळांना उपभोगता आली आहे. मात्र यंदा मराठा आरक्षणाला विरोध, भ्रष्टाचाराचे आरोप आणि पुत्र आणि पुतण्यावरील प्रेमामुळे भुजबळांना मंत्रिपदापासून वंचित ठेवले गेल्याची चर्चा आहे. मंत्रिपद न मिळाल्याने chhagan bhujbal संतप्त झालेत. जहा नहीं चैना वहा नहीं रहना असं म्हणत chhagan bhujbal यांनी अजितदादांची साथ सोडण्याचे संकेत दिलेत. बाकी तुम्हाला काय वाटतंय, chhagan bhujbal यांना मंत्रिपद का मिळालं नसेल? भुजबळांना मंत्रिपदापासून वंचित ठेवण्यामागे खरंच मनोज जरांगे पाटलांचा हात आहे का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन राजकीय व्हिडिओसाठी hello maharashtra या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.